नमस्कार मित्रांनो, जहा नहीं चैना वहा नहीं रहना असं म्हणत राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ आता नवीन पक्ष शोधत आहेत अशा बातम्या समोर आल्या. महायुती सरकारचं पहिलं अधिवेशन, हिवाळी अधिवेशन नागपूरला भरत असताना छगन भुजबळ त्या अधिवेशनात सहभागी न होता येवल्याला आलेले आहेत. महायुतीच्या 39 मंत्र्यांनी काल शपथ घेतली आणि हा शपथविधी होत असताना त्याच्यात सगळ्यात महत्त्वाचं नाव ज्याला मंत्रिपद मिळालं नाही ते छगन भुजबळांचं होतं. अर्थात सुधीर मुनगंटीवारांचंही नाव होतं, नंतर त्याच्यामध्ये रवींद्र चव्हाणांचंही नाव होतं, पण छगन भुजबळ यांचं नाव नसल्यामुळे त्यांचा संताप अनावर झाला. छगन भुजबळ साधारणतः 77 वर्षाचे आहेत, यावर्षी कदाचित होतील, झाले असतील. म्हणजे भाजपाचं जे मार्गदर्शक मंडळात जाण्याचं वय आहे ते वय त्यांनी क्रॉस केलेलं आहे. पण राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये स्वतः शरद पवारच 85 वर्षी पक्षाचे सर्वेसर्वा असतील तर मग 77 वर्षाचे छगन भुजबळ त्या तुलनेत तरुण असं म्हणावे लागेल. पण आता राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादांची आहे आणि त्यामुळे अजितदादांनी मंत्रिमंडळाच्या निवडीमध्ये नेमके काय निकष लावले त्याची कल्पना नाही, पण छगन भुजबळ यांना मंत्रिपद नाकारण्यात आलं. छगन भुजबळ एकेकाळी शिवसेनेचे फायरब्रँड नेते, मुंबईचे 2 वेळेला महापौर, त्याच्या आधी एक ग्रासरूट कार्यकर्ता म्हणून, नगरसेवक म्हणून त्यांची कारकीर्द सुरू झाली. 2 वेळेला महापौरपद, 2 वेळेला आमदारकी. 91 साली मनोहर जोशींना शिवसेनेत अधिक महत्त्वाचं स्थान मिळतंय, त्यांचा उत्कर्ष होतोय बघून छगन भुजबळांनी शिवसेना सोडली आणि काँग्रेस जॉईन केली. तेव्हापासून ते शरद पवारांच्या सोबत आहे. शरद पवारांची साथ एवढी मानवली की स्वतः बाळासाहेब ठाकरेंना अटक करून कोर्टात धाडण्या एवढी वेळ त्यांनी आणली. याचं कारण म्हणजे छगन भुजबळांनी जेव्हा शिवसेना सोडली तेव्हा शिवसैनिकांनी त्यांचं नामकरण लखोबा लोखंडे, तो मी नव्हेच मधला लखोबा लोखंडे अशा प्रकारचं नामकरण केलं. आणि माझगावमध्ये 1995 सालच्या निवडणुकीत, मला आठवतंय कारण तेव्हा मी शाळेत होतो, पण ती जी निवडणूक आहे 95 सालची, ती अजूनही स्मरणात आहे. बाळा नांदगावकरांनी, तरुण बाळा नांदगावकरांनी अनुभवी छगन भुजबळांचा तेव्हा माझगावमध्ये पराभव केला होता. त्यानंतर छगन भुजबळांनी मुंबई सोडली आणि नाशिक गाठलं आणि तिथे स्वतःचा मतदारसंघ तयार केला. राष्ट्रवादीचे एक महत्त्वाचे नेते, राष्ट्रवादीचा ओबीसी चेहरा म्हणून त्यांनी पुढची वाटचाल सुरू केली. केवळ स्वतःचाच नाही तर मुलगा, पुतण्या सगळ्यांचा उत्कर्ष केला. शरद पवारांबरोबर त्यांनी म्हणजे काँग्रेस सोडून राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला आणि त्यानंतर ते राष्ट्रवादी होते. आणि त्यामुळे जेव्हा छगन भुजबळ अजितदादांसोबत आले तेव्हा सगळ्यांनाच आश्चर्याचा धक्का बसला. लोकांना वाटलं होतं की छगन भुजबळ साहेबांबरोबर राहतील, शरद पवारांबरोबर राहतील. आणि छगन भुजबळांना वाटत होतं की आपण एवढा मोठा त्याग केलाय तर आपल्याला मंत्रिपद मिळणं हे आपल्या हक्काचं आहे आणि मंत्रिपद देण्यात आलं नाही, याच्या मागे काय कारण असावं हा विचार प्रत्येकाच्या मनात येणं स्वाभाविक आहे. मला असं वाटतं या सरकारच्या मंत्र्यांच्या प्रोफाईलकडे बघितलं तर एक गोष्ट स्पष्टपणे दिसते की महायुती सरकार एका प्रकारे राज्यातल्या मराठा समाजाला दुखवू इच्छित नाहीये. मराठा समाजाची मतं एक गठ्ठा दुसरीकडे जातील असं त्यांना काहीही करायचं नाहीये. आणि मनोज जरांगेंच्या आंदोलनात जी भूमिका छगन भुजबळांनी घेतली त्याच्यातनं त्यांना पाडण्यासाठी स्वतः जरांगे तिथे येऊन गेले, एका प्रकारे फिल्डिंग लावण्यात आली होती, तरी छगन भुजबळ निसटत्या मतांनी निवडून आले. पण त्यांच्या विरुद्ध मराठा समाजात बऱ्यापैकी रोष होता. कदाचित अशाच प्रकारचा रोष आणि थेट शरद पवारांवर टीका म्हणून गोपीचंद पडळकरांबाबत असावा. महायुती सरकारने मंत्रिमंडळात निवड करताना फारशा कोणा वादग्रस्त नेत्याला मंत्रिपद देण्याचं टाळलेलं आहे. अपवाद नितेश राणेंचा. नितेश राणे हिंदुत्ववादी कार्यकर्ते आहेत आणि जरी ते राष्ट्रवादीला पसंत नसलं तरी भाजपात ते खूप लोकप्रिय आहेत. पण अन्य मित्रपक्षांना साधारणतः खटकतील असे गोपीचंद पडळकर त्यांनाही मंत्रिमंडळात स्थान देण्यात आलेलं नाहीये. आणि त्यामुळे या जर मंत्रिमंडळाकडे बघितलं तर एक सगळ्या समाजाला प्रतिनिधित्व देण्याचा प्रयत्न केलेला आहे. अर्थात त्याच्या पुन्हा उपजाती, पोटजाती, मग या जातीला इतकं त्या जातीला तितकं, आपण शेवटी लोकशाही व्यवस्थेत आहोत. ही अशी गोष्ट नाही की या जातीचा माणूस त्याच जातीसाठी काम करणार, पण तरी देखील सगळ्या समाजांना प्रतिनिधित्व देण्याचा प्रयत्न केलेला आहे. ओबीसीना खूप मोठ्या प्रमाणावर प्रतिनिधित्व या सरकारमध्ये मिळालेलं आहे. पण असं असलं तरी छगन भुजबळांचा पत्ता का कटला?
याचं कारण छगन भुजबळ इथे जरी असले, महायुतीत जरी असले तरी त्यांनी हिंदुत्वाची विचारधारा सोडली, ती इतकी सोडली की हिंदू समाजात फूट पाडणारं राजकारण, ओबीसींची डोकी भडकवणारं राजकारण छगन भुजबळांनी वेळोवेळी केलं. हिंदू देवदेवतांबद्दल त्यांची जी मतं, सरस्वती पूजा करू नका, सावित्री पूजा करा वगैरे अशा प्रकारच्या गोष्टी असतील, या सगळ्यांमुळे हिंदुत्ववादी लोकांच्या मनात छगन भुजबळांची प्रतिमा फारशी चांगली नाही आहे. भ्रष्टाचाराच्या आरोपाखाली त्यांना तुरुंगवासही सोसावा लागलेला आहे आणि एका प्रकारे त्यांचं वयही झालेलं आहे. मराठा समाजाला सरकारला दुखवायचं नाही आहे आणि याचा परिपाक असा झाला की छगन भुजबळांना मंत्रिपद देण्यात आलेलं नाही आहे. त्यांचं पुनर्वसन करू अशा प्रकारची भूमिका जरी राष्ट्रवादीने घेतली असली तरी छगन भुजबळांना ते अजिबात मान्य नाही आहे. त्यांचं म्हणणं आहे की मी जेव्हा म्हणत होतो राज्यसभेवर जायचं तेव्हा मला विधानसभा लढवायला सांगितलं आणि आता मी विधानसभा लढलो, जिंकलो, तर मला तुम्ही मंत्रिपद न देता बॅकडोरनी अशी मला विनंती करताय की तुम्ही कळ काढा, कळ काढा, कारण महाराष्ट्रात जास्तीत जास्त 43 मंत्री मंत्रिमंडळात असू शकतात. पहिल्या दिवशी मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्र्यांचा शपथविधी झाला, त्याच्यानंतर 39 मंत्र्यांनी शपथ घेतली, म्हणजे आता फक्त एक जागा मंत्रिमंडळात शिल्लक आहे. म्हणजे कोणाला तरी मंत्रिमंडळातनं डच्चू दिल्याशिवाय मला वाटत नाही छगन भुजबळांचा नंबर लागेल. काही जण म्हणतात ती जागा जयंत पाटलांसाठी ठेवलेली आहे, योग्य वेळी योग्य निर्णय जर त्यांनी घेतला तर ती जागा जयंत पाटलांना मिळणार आहे. पण याचा अर्थ असा होतो की छगन भुजबळांना मंत्रिपद मिळणं एका प्रकारे अवघड आहे, अशक्य आहे. आता हे खरं छगन भुजबळांना कळायला पाहिजे की आपला काळ आता सरलेला आहे, वयाची 75 उलटलेली आहे, कामाची काही फार अशी ओळख नाही आहे. निवडणुकामध्ये बंडखोरी करण्यातही आपण समीर भुजबळला बंडखोरी करून निवडणूक लढवली होती, त्याचा काही उपयोग झाला नाही आणि या सगळ्याचा हिशोब कुठे ना कुठेतरी होत असतो. मुद्दा होता की अजितदादांना ते हवं होतं का, आणि अजितदादांनी निर्णय घेतलेला आहे की पक्षात तरुण लोकांना, तरुण नेत्यांना स्थान द्यायचं, त्या तरुणांमध्ये छगन भुजबळ यांचा समावेश नाही आहे. आता नागपूरला अधिवेशनावर बहिष्कार घालून येवल्याला येऊन लोकांशी संवाद साधून छगन भुजबळांना काय मिळणार आहे याबाबत माझ्या मनात शंका आहे. भाजपानेही सुधीर मुनगंटीवारांना मंत्रिपद दिलं नाही. आज त्यांची प्रतिक्रिया माध्यमांसमोर त्यांनी व्यक्त केली. त्यांचा आवाज, त्याच्यात आलेला ओलावा जाणवत होता. हसत हसत त्यांनी उत्तरं दिली असली तरी त्याच्या मागची वेदना लपून राहत नव्हती. पण तरी देखील त्यांनी अतिशय विनम्रपणे सांगितलं की मी पक्षाचा कार्यकर्ता म्हणून, एक आमदार म्हणून जी आयुधं वापरावी लागतात सभागृहात ती वापरीन, ती वापरण्याची प्रॅक्टिस करीन, माझं काम करत राहीन. त्यांनाही मंत्रिपदाची अपेक्षा होती, ते नाही मिळालं, पण त्याच्यासाठी नाराज न होता आपलं काम पुढे नेण्याचा त्यांनी निर्णय घेतला. ते छगन भुजबळांना जमेना, त्यामुळे छगन भुजबळांनी अधिवेशनावर एका प्रकारे बहिष्कार टाकलेला आहे. आता प्रॉब्लेम असा झालेला आहे की शरद पवारांना घेणार कोण? शरद पवारांनी जवळ केलं तर त्याचा परिणाम मराठा मतांवर होणार हे नक्की आहे. उबाठा सेनेने घेतलं तर पुन्हा बाळासाहेबांना तुरुंगात टाकणाऱ्या छगन भुजबळांना उबाठा सेना घेणार का? पण उबाठा सेनेची अवस्था अशी आहे की दाऊद इब्राहिम जरी आला तरी त्याला देखील ते पक्षात घेऊ शकतील, कारण पक्षाला एवढी मोठी ओटी लागलेली आहे. काँग्रेसमध्ये छगन भुजबळ जातील असं वाटत नाही. पण हा विचार छगन भुजबळांना करायचा आहे की आपलं राजकीय करिअर कशा प्रकारे आपण निवृत्ती घ्यायचे, संघर्ष करून घ्यायचे, एक वाया जाणारा संघर्ष करून घ्यायचे का महायुती सरकारशी जुळवून घेऊन राज्यसभेवर जाऊन किंवा अन्य कोणत्या प्रकारे आपल्याला निवृत्त व्हायचं आहे. पण मफलर मॅन म्हणजे खास करून जे छगन भुजबळांची स्टाईल मफलर वगैरे फिरवून ते काही स्वस्त बसणार नाहीत. ते संघर्ष करत करत पुढे जाणार, पण हा संघर्ष त्यांच्या राजकीय करिअरचा अंत तर करणार नाही ना, याचीच मला चिंता आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा विनंती. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.